श्री गुरुचरित्र अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, स्वामी ज्योती अंधकारासी, प्रकाश केला आम्हासी. गुरुपीठ आद्यंत त्रयमूर्ती होऊनी आपण, तीर्थे करावी किंकारण. विशेष असे काय गोकर्ण, म्हणून गेले तया स्थाना. तीर्थे असती अपरंपारी, समस्त सोडूनी प्रीती करी. कैसा पावला दत्तात्री अवतारी श्रीपाद श्रीवल्लभ. एक शिष्या शिखामणी, तुवा पुशिले जे का प्रश्नी, संतोष झाला अंतकरणी. सांगेन चरित्र श्री गुरुचे विस्तारोणी आम्हासी, सांगा स्वामी कृपेसी. म्हणोनी लागला चरणांसी नामधारक प्रीतिकारे. एकोनी नामधारकाचे वचन, संतोषले सिद्धाचे मन. सांगतसे विस्तारोण गुरुचरित्र परियेसा, तुझ करिता आम्हासी लाभ झाला असे मानसी. गुरुचरित्र सांगावयासी उत्खंडा मानसी होयते. म्हणे त्रयमूर्ती अवतरोन, तीर्थे हिंडे केवी आपण. विशेष पावला गोकर्ण, म्हणून पुससी आम्हा ते दत्तात्रेय आन. तीर्थे हिंडे तयाचे कारण. भक्तजना हितार्थ दीक्षेस्तव जाण, उपदेश करावया. विशेष तीर्थ आपुले स्थान, गोकर्णी शंकर असे जाण. याच कारणे निर्गुण त्रयमूर्ती वस्ती तया ठाया. गोकर्णीचे महात्म्य सांगतसे अनुपम्य. एक चित्त करुणी नेम, एक शिष्या नामधारका. त्या तीर्थाचे आदी अंती सांगेन तुम्हा विस्तृती. जे पूर्वी वर लाधले असती अपूर्व असे एकता. महाबळेश्वर लिंग देखा, स्वयंभू शिव असे एका. आख्यान त्याचे एका, लंबोदरे प्रतिष्ठले ते. शिष्य म्हणे सिद्धासी, तीर्थ महिमा वाणीसी. विघ्नेश्वरे प्रतिष्ठिले तयासी, विस्तारोणी सांग मज. ऐसे शिष्य विनवित, ऐकोणी बहु संतोषत. निरोपित आद्यंत महाबळेश्वर चरित्र. पुलत्स्य ब्राह्मणाची भार्या, नाम तियेचे कैकया. ईश्वर भक्ती अतिप्रिया, शिवपूजा सर्व काळ. नित्य करी शिवपूजन, पूजे विण न घे अन्न.
ऐसे करिता एक दिन न मिळे लिंग पूजेसी. व्रतभंग होईल म्हणोनी मृत्तिका लिंग करुणी पूजी अति संतोषोणी भक्तिपूर्वक अवधारा. तिचा पुत्र अतिक्रूर नाम तया दशशीर आला तेथे वेगवत्तर मातृदर्शन करावया. नमिता झाला मातेसी कुसे पूजा काय करसी. माता सांगे विस्तारेसी लिंग पूजिले मृतिकेचे. रावण म्हणे जननीसी माझी माता तू म्हणविसी मृतिकेचे लिंग पूजेसी अभाग्य आपुले म्हणतसे. मागुती म्हणे तियेसी पूजिता फळ काय यासी. कैकया सांगे पुत्रासी कैलास पद पाविजे. रावण म्हणे मातेसी कैलास आणुनी तुझपासी देईन हे निश्चयेसी सायास कावो करीतेसी. ऐसे बोले तो रावण माते सवे करी अणपण आणि न त्वरित उमारमण कैलासासहित लंकेसी. पूजा करी ओव्यत्स चित्तेसी मृत्तिकालिंग का करीसी. म्हणून निघाला त्वरितेसी मनोवेगे निशाचर पावला त्वरे शिवपुरासी. शुभ्र रम्य पर्वतासी धरोणी हालवी क्रोधेसी 20 बाहू पूजाबळे आंदोळले कैलास भुवन. उपटीतसे तो रावण दाही शिरे एकूण उचलीत म्हणे उल्हासे. शिर लावोनी पर्वतासी कर टेकुनी मांडीसी उचलिता झाला प्राणेसी. सप्तपाताळ आंदोळले फळा चुकवी शेष आपण कूर्म भ्याला कापोण भयचकित देवगण अमरपूर कापतसे. कंप झाला स्वर्गभुवन सत्यलोक विष्णुभुवन एरू पडतसे गडबडोण म्हणती प्रळय मांडला. कैलासपुरीचे देवगण भयाभीत झाले कंपायमान. भयाभीत गिरिजा आप होऊनी गेली शिवापाशी. पार्वती विनवी शिवासी काय झाले कैलासासी. आंदोळतसे शभेसी पडो पाहात निर्धारे. नगरात झाला आकांत बैसले ती तुम्ही स्वस्थ करा प्रतिकार त्वरित म्हणून चरणा लागली. ईश्वर म्हणे गिरिजेसी न करी चिंता मानसी. रावण माझा भक्त परियेसी खेळतसे भक्तीने. ऐसे वचन ऐकोनी विनवी गिरिजा नमोनी रक्ष रक्ष शूलपाणी समस्त देवगणाते. ऐकोनी उमेची विनंती शंकरे चेपिला वामहस्ती दाही शिरे भुजांसहिती दडपलासे गिरीच्या तळी. चिंता करी मनी बहुत शिव शिव ऐसे उच्चारित ध्यातसे स्तोत्र करीत शरणागता रक्ष म्हणोनी. त्राही त्राही पिनाकपाणी जगद्रक्षक शिरोमणी, शरण आलो तुझे चरणी मरण कैचे भक्तासी. शंकर भोळा चक्रवर्ती ऐकोनी त्याची विनंती, चेपिले होते वामहस्ती काढिले त्वरित कृपेने. सुटला तेथुनी लंकेश्वर स्तोत्र करीतसे अपार, स्वशिरे छेदोनी परिकरे तुंतु लाविले निजत्रे. वेदसहस्र एकवचनी वर्णक्रमादि विस्तारोणी, सामवेद अतिगायनी समस्त रागे गातसे. गणरसस्वरयुक्त गायन करी लंकानाथ, तयांची नामे विख्यात सांगेन एका एक चित्ते. आठही गण प्रख्यात उच्चारितसे लंकानाथ. मगण ब्राह्मण प्रख्यात नगण क्षत्री विशेष, बगण वैश्य ध्यानेसी तगण शूद्र वर्णेसी, जगण दैत्य परियेसी रगण प्रत्यक्ष च्युतगुणे. सगण तुरंग रूपेसी यगण शुद्ध परियेसी, विस्तारित गायनेसी लंकापती रावण. गायन करीत नवरसेसी नावे सांगेन परियेसी, शांत भयानक अद्भुतेसी शृंगार हास्य करुणरसे. रौद्रवीर बीभत्सेसी गायन करी अति उल्हासी, वेणू वाजवी सप्तस्वरेसी ध्यानपूर्वक विधीने. जंबूद्वीप वास जासी षडजस्वर नाम परियेसी, कंठीहून उपज त्या जासी मयूरस्वर आलापित. उत्तम वंशी उपज जासी गीर्वाणकुळी ब्राह्मवंशी, पद्मपत्र वर्ण परियेसी वनी देवता शृंगार रसे. द्वितीय स्वर ऋषभासी जन्म प्लक्षद्वीपासी, उपज हृदयस्थानेसी चाशस्वर आलापित. प्रख्यात जन्म क्षत्रवंशी विराजवर्ण यर्म देवतेसी, क्रीडा अद्भुत रस ऐसी वीणा वाजवी रावण. तृतीय स्वर गांधारेसी गायन करी रावण परियेसी, कुशद्वीप वास जासी नासिक स्थान अवधारा. अजस्वर आलापत्यासी गीर्वाणकुल वंशवंशी, सुवर्णवर्ण कांतीसी चंद्रदेवता अद्भुत रसे. मध्यम स्वर चतुर्थक क्रौचद्वीप वास एक, उरस्थान उक्त उच्चारी मुखे क्रौचस्वरे आलापित. गीर्वाणकुळ ब्रह्मवंश कुंदवर्ण रूप सुरस, ध्यान करी लंकाधीश लक्ष्मी देवता करुणारस. शाल्मली द्वीप भूमीसी जन्म पंचम स्वरासी, कंठी उपजोनी नादासी कोकिळा स्वर गातसे. ध्यान करी तया स्वरासी उपज झाला पितृवंशी, कृष्णवर्ण रूप त्यासी गणनाथ देव हास्यरसे.
श्वेतद्वीप जन्मख्यात स्वर असे नाम धैवत. ललाट स्थान नाद व्यक्त दुर्धर स्वरे आलापी देखा. ऐसा धैवत स्वरासी बीभत्स रस अति उल्हासी. गाय रावण परियेसी ईश्वरा प्रती भक्तीने. पुष्कर द्वीप उपजे त्यासी निषाद स्वर नाम परियेसी. उत्पत्ती तालव्य संधीसी हस्ती स्वरे गातसे. असुरवंश वैश्यकुळी कल्पशुद्ध वर्ण पाटली. तुंबर मुनी देवता जवळी सूर्यदेवता अवधारी. भयानक रस देखा चर्ची व्याकुळ असे निका. येणे परी सप्तस्वरिका गायन करी लंकानाथ. रागसहित रागिणीसी गायन करी सामवेदासी. श्रीरागादी वसंतासी आलाप करी दशशिर. भैरवादी पंचमरागी नटनारायण मेघरागी गायन करी अभ्यासयोगी लंकानाथ शिवपप्रती. गौडी कोल्हाळ आंधळी द्राविड रागी कौशिकमाळी देवगांधार आनंद लिळी गायन करी लंकानाथ. धनाश्रिया वराडीसी रामकली मांजिरेसी गौडकी दशाक्षी हरिसी गायन करी लंकेश्वर. भैरवी गुर्जरी सहित वेळावली राग ललित कर्नाटकी हंसयुक्त गायन करी दशशिर. त्राटकी मोटकी देखा टंकाक्षी सुधा नाटका सैधवा माळा की एका गायन करी लंकानाथ. बंगाली राग सोरटीसी कामबोध मधुमाधवीसी देवाक्रिया भूपाळीसी गायन करी दशानन. रागवल्लभ माधुरीसी राव्हेरी राग हर्षी विहंगदात्री चंडीसी वसवी जादी रागाने. शिर कापून आपुले देखा यंत्र केले करकमळिका शिरा काढूनी तंतुका रावणेश्वर गातसे. समया समयी आलापण करी दशशिर आपण. प्रातकाळी करी गायन अष्टराग परियेसा. मध्यम राग वेळोवेळी दशांक भैरव करी भूपाळी. मल्हार धनाश्री बंगाली प्रातकाळी गातसे. बराडी ललिता गुर्जरासी गौडर्की आहिरी कौशिकेसी माध्यान समयी गायनासी रावण करी परियेसा. कुरंजी तोडी माला श्रियेसी दशांक पंचम परियेसी अपराह्य वेळ अतिहर्षी ईश्वरा प्रती गातसे. चारी प्रकार गौडयेसी रामकली श्रीरागासी देवकी पट मंजिरेसी तंतु रागे ऋतुकाळी. ऐसे 36 रागेसी गायन करी सामवेदासी निर्वाण रूप भक्तीसी चंद्रमौळी सांबाचिये. रावणाचे भक्तीसी प्रसन्न ईश्वर त्वरितेसी निज रूप अति हर्षी उभा राहिला सन्मुख. पंचवक्त्र त्रिनेत्रेसी उभा राहोणी संतोषी काय इच्छे तुझे मानसी राग मागवर म्हणतसे. म्हणे रावण शिवासी काय मागावे तुझपासी. लक्ष्मी माझे घरची दासी आठ निधी माझे घरी चतुरानन माझा जाशी. तेहेतीस कोटी देव हर्षी सेवा करती अहर्निशी. सूर्य चंद्र वरुण वायू अग्नी सारिखा सेवा करी वस्त्रे धूत अति कुसरी. यम माझा आज्ञाधारी निरोपावे गळा न मारी कवणा. इंद्रजिता सारिका पुत्र कुंभकर्णा ऐसा भ्रात्र. स्थान समुद्रा माझी पवित्र कामधेनू माझे घरी. सहस्त्र कोटी आयुष्य मज हे सांगणे नलगे तुझ. आलो असे जे काज कैलास नेईन लंकेसी. व्रत असे जननीसी नित्य पूजन तुम्हासी. मनोरथ पुरवावे भक्तीसी कृपा सिंधू दातारा. ईश्वर म्हणे रावणासी जरी चाड असे पूजेसी काय करीसी कैलासासी. आत्मलिंग तुझ देतो आता जे जे मनीची वासना पुरेल त्वरित एक जाणा. लिंग असे पात्र आपणा म्हणून दिदले रावणासी. पूजा करी वेळ तिन्ही अष्टोत्तर शत जप करोणी. रुद्राभिषेक अभिषेकोणी पूजा करावी एकचित्ते. वर्षे तीन जे पूजिती तेची माझे स्वरूप ओती. जे जे अमनी इच्छिती ते ते पावती अवधारा. हे लिंग असे जयापासी मृत्यू नाही गा परियेसी. दर्शन मात्रे महादोषी उद्धरतील अवधारा. ठेवू नको भूमीवरी जोवरी पावे तुझी नगरी. वर्षे तीन पूजा करी तुची ईश्वर होशील. वर लाधोणी लंकेश्वर निरोप देत कर्पूर गौर. करुणी साष्टांग नमस्कार निघाला त्वरित लंकेसी. इतुका होता अवसर नारद होता ऋषीश्वर. निघोणी गेला वेगे सत्वर अमरपुरा इंद्रभुवना. नारद म्हणे इंद्रासी काय स्वस्थ चित्ते बैसलासी. अमरत्व दिदले रावणासी लक्ष्मी गेली आजी तुमची. चिरायु झाला लंकेश्वर प्राणलिंग देत कर्पूर गौर. आणि कधी धला असे वर तुची ईश्वर होशील.
वर्षे तीन पूजिलियासी तूची माझे स्वरूप होसी. तुझे नगर कैलासी मृत्यू नाही कदा तुझ. ऐसा वर लाधोणी गेला रावण संतोषोणी. 33 कोटी देव कोठोणी सुटती आता तुम्हासी. जावे त्वरित तुम्ही आता सेवा करावी लंकानाथा. उर्वशी रंभा मेनका त्वरिता भेटीस न्याव्या रावणाचे. ऐसे वचन ऐकोणी इंद्र भयभीत मनी. नारदा विनवी कर जोडोणी काय करावे म्हणतसे. नारद म्हणे इंद्रासी उपाय काय त्वरितेसी. जावे तुम्ही ब्रह्मयासी तयासी कया उपाय करील. इंद्र नारदा समवेत गेले ब्रह्मलोका त्वरित. विस्तारोनिया वृत्तांत सांगे इंद्र ब्रह्मयासी. ब्रह्मा म्हणे इंद्रासी जावे त्वरित वैकुंठासी. दैत्येवरी ऋषिकेशी उपाय करील निर्धारे. म्हणोनी निघाले तिघे जण पावले त्वरित वैकुंठ भुवन. भेटला तात्काळ नारायण सांगती वृत्तांत रावणाचा. विरिंची हरे म्हणे विष्णूसी प्रतिकार करावा वेगेसी. कारण असे तुम्हासी रामवतारी परियेसा. 33 कोटी देवांसी घातले असे बंदीसी. याची कारणे तुम्हासी करणे असे अवधारा. ईश्वराचे प्राणलिंग घेऊनी गेला राक्षस चांग. आता रावणा नाही भंग तोची होईल ईश्वर. त्वरित उपाय करावायासी पुढे जड होईल तुम्हासी. निर्दाळावया राक्षसांसी अवतरोणी तुम्हीच यावे. ऐसे विनवी चतुरानन मग कोपोन नारायण. कार्य नासेल म्हणून निघाला झडकरी कैलासा. विष्णू आला ईश्वरापाशी म्हणे शंकरा परियेसी. प्राणलिंग रावणासी द्यावया कारण तुम्हा काय. रावण क्रूर महादैत्य सुरवर सकळ त्याचे भृत्य. कारागृही असती समस्त केवी सुटती सांग आम्हा. ऐसे दुराचार्यासी वर देता उल्हासी. देवत्व गेले त्याचे घरासी घेईल स्वर्ग निर्धारितो. ईश्वर म्हणे विष्णूसी तुष्टलो तयाचे भक्तीसी. विसर पडला आम्हासी संतोषे दिदले प्राणलिंग. आपले शिर छेदोनी देखा वीणा केला स्वहस्तका. सप्तस्वर वेदादिका गायन केले संतोषे. जरी मागता पार्वतीसी देतो सत्य परियेसी. भुली पडली भक्तीसी लिंग नेले प्राण माझा. विष्णू म्हणे उमाकांत तुम्ही ऐसा वर देता आम्हा सायास होय तत्वता दैत्य उन्मत्त होताती. देवद्विज लोकांसी पीडा करीती बहुवशी कारणे आम्हासी अवतार धरणे घडते देखा. कधी दिले लिंग त्यासी नेले असेल लंकेसी. शंकर म्हणे विष्णूसी पाच घटी झाल्या आता. एकताच शिववचन उपाय करी नारायण. धाडिले चक्र सुदर्शना सूर्याआड द्यावया व्हावया. बोलावणी नारदासी सांगतसे ऋषिकेशी तुम्ही जावे त्वरितेसी रावण जातो लंकेसी देखा. मार्गी जाऊनी तयासी विलंब करावा परियेसी. जाऊ न द्यावे लंकेसी त्वरित जावे म्हणतसे. चक्र झाले सूर्याआड स्नान संध्या रावणाचाड. तुम्ही जाऊन या दृढ विलंब करावा तयासी. एकोनिया श्री विष्णूच्या बोला नारद त्वरित निघोनी गेला. मनोवेगे पावला जेथे होता लंकानाथ. नारदा ते पाठवुनी विष्णू विचारी आपुल्या मणी. गणेशासी बोलावुनी पाठवू म्हणे विघ्नासी. बोलावुनी गणेशासी सांगे विष्णू परियेसी. कैसा रावण तुझसी सदा उपेक्षितो सकळ देव तुझ वंदिती. त्याचे मनोरथ पुरती तुझ जे का उपेक्षिती विघ्ने बाधती तयांसी. तुझ नेणता रावण देखा घेऊनी गेला निधान एका. प्राणलिंगा अतिविशेखा नेले शिवाजवळुनी. आता त्वा करावे एक रावणापाशी जाऊनी देख. कपट रूपे कुब्जक बाळवेश धरोणिया. वाटेसी होईल अस्तमान रावण करील संध्यावदन. नारद गेला याची कारण विलंब करावया दैत्यासी. आज्ञा शिवाची रावणासी न ठेवी लिंग भूमीसी. शौचा समयासी आपणा जवळी न ठेविजे. बाळवेशे तुवा जावे शिष्यरूप करुणा भावे. सूक्ष्मरूप दाखवावे लिंग घ्यावे विश्वासुनी. संध्या समयी तुझे हाती लिंग देईल विश्वासरीती. तुवा ठेवावे तत्काळ क्षिती लिंग राहील तेथेची. येणे परी गणेशासी शिकवी विष्णू परियेसी. संतोषोणी हर्षी भातुके मागे तये वेळी. लाडू तिळव पंचखाद्य चक्षु खोबरे दालिम आद्य. शर्करा धूत क्षीर सद्य द्यावे त्वरित आपणासी. चणे भिजवून आपणासी तांदूळ लाया साखयेसी. त्वरित भक्षण करावयासी द्यावे स्वामी म्हणतसे.
जे जे सांगितले विघ्नेश्वरे त्वरित दिदले शार्गंधरे. भक्षित निघाला वेगवक्त्रे ब्रह्मचारी वेश धरुणी. गेला होता नारद पुढे ब्रह्मऋषी महात्म्य गाढे. उभा ठाकला रावणा पुढे कवण कोठोणी आलासी. रावण म्हणे नारदासी गेलो होतो कैलासासी. केले उत्कृष्ट तपासी तोषविले तया शिवा. तेणे प्रसन्न होऊनी आम्हासी लिंग दिदले परियेसी. आणिक सांगितले संतोषी लिंग महिमा अपार. नारद म्हणे लंकानाथ दैव थोर तुझे आता. लिंग लाधलासी अद्भुता जाणो आम्ही आद्यंत. दाखवी लिंग आम्हासी खुणे ओळखू परियेसी. लिंग लक्षण विस्तारेसी सांगू आम्ही तुझ लागी. नारदाची या वचनासी न करी विश्वास परियेसी. दाखवी तसे दुरोणी लिंगासी व्यक्त करोणी त्या समयी. नारद म्हणे लंकेशा लिंग महिमेचा प्रकार ऐसा. सांगेन तुझ बहु सुरसा बैसोणी एके स्वस्थ चित्ते. लिंग उपजले कवणे दिवशी पूर्वी जाणिले तयासी. एक चित्ते परियेसी कथा असे अतिपूर्व. गिळुणी सकळ सौरभासी मृग एक काळाग्नी समयेसी. ब्रह्मांड खंड परियेसी पाडिला होता तो मृग. ब्रह्मा विष्णू महेश्वरांसी गेले होते पारधियेसी. मृग मारिले परियेसी भक्षिले मेद तये वेळी. तयासी होती तीन शृंगे खाली असती तीन लिंगे. तिघी घेतली तीन भागे प्राणलिंगे परियेसा. लिंग महिमा एक कानी जे पूजिती वर्षे तिनी. तेची ईश्वर होती निर्गुणी वेदमूर्ती तोची होय. लिंग असे जये स्थानी तोची कैलास जाणमनी. महत्व असे याच गुणी ब्रह्मा विष्णू महेश्वरांसी. असे आणिक एक बरवे सांगेन एक एक भावे. रावण म्हणे आम्हा जाणे असे त्वरित लंकेसी. म्हणोनी निघाला महाबळी. नारद म्हणे तये वेळी सूर्यास्त आहे जवळी. संध्याकाळ ब्राह्मणासी सहस्रवेद आचरसी. संध्याकाळी मार्ग क्रमिसी वाटेस होईल तुझ निशी. संध्यालोप होईल आम्ही जाऊ संध्यावदनांसी. म्हणोनी नारद विनयेसी पुसोनिया रावणाशी गेला नदी तीरा. इतुकिया अवसरी पातला गणेश ब्रह्मचारी. रावणा पुढे चाचरी समिधा तोडी कौतिके. रावण चिंती मानसी व्रतभंग होईल आपणासी.
संध्या करावी त्रिकाळेसी संदेह घडला म्हणतसे. ईश्वर सांगितसे आम्हासी लिंग न ठेवावे भूमीसी. संध्या समयो झाली निशी काय करू म्हणतसे. तव देखिला ब्रह्मचारी अति सुंदर बाळका परी. हिंडतसे नदी तीरी देखिला रावणे तये वेळी. मनी विचारी लंकानाथ ब्रह्मचारी कुमार दिसत. न करी आमुचा विश्वासघात लिंग देऊ तया हाती. संध्या करू स्वस्थ चित्तेसी लिंग असेल तयापाशी. बाळक असे हे निश्चयेसी म्हणोनी गेला तया जवळी. देखोनिया दशशीर पळतसे लंबोदर. रावण झाला द्विजवर उभय देऊनी नेला जवळी. रावण म्हणे तयासी तू कवण बा सांग आम्हासी. माता पिता कवण तुझसी कवण कुळी जन्म तुझा. ब्रह्मचारी म्हणे रावणा इतुके पुससी कवण्या कारणा. आमुच्या बापे तुझ्या ऋणा काय द्यावे सांग मज. हा सोनिया लंकेश्वर लोभे धरिला त्याचा कर. सांग बाळका कवणाचा कुमर प्रीती भावे पुसतो मी. ब्रह्मचारी म्हणे रावणासी आमुचा पिता काय पुससी. जटाधारी भस्मांगासी रुद्राक्षमाळा असती देखा. शंकर म्हणती तयाशी भिक्षा मागणे अहर्निशी. वृषारूढ उमा सरसी जननी ते जगन्माता. इतुके आम्हासी पुसतोसी तुझ देखता भय मानसी. बहुत वाटे परियेसी सोड हात जाऊ दे. रावण म्हणे ब्रह्मचारी तव पिता असे दरिद्री. भिक्षा मागे घरोघरी सौख्य तुझ नाही नसे. आमुचे नगर लंकापूर रत्न खचित असे सुंदर. आम्हा सवे चाल सत्वर देवपूजा करीत जाई. जे जे मागसी आम्हासी सकळ देईन परियेसी. सुखे रहावे मजपाशी म्हणे रावण तये वेळी. ब्रह्मचारी म्हणे त्यासी लंकेसी बहुत राक्षसी. आम्ही बाळक अरण्यवासी खातील तेथे जाताची. न येऊ तुझ्या नगरासी सोड जाऊ दे घरासी. क्षुधे पीडितो बहुवसी म्हणोनी भक्षितो भातुके. इतुके कोणी लंकानाथ त्या बाळका संबोधित. लिंग धरियेसे म्हणत मी संध्या करीन तोवरी. बाळक विनवी तयासी न धरी लिंग परियेसी. मी ब्रह्मचारी अरण्यवासी उपद्रवू नको म्हणतसे. तव लिंग असे जड मी पण बाळ असे वेड. न घे लिंग जाऊ दे सोड धर्म घडेल तुझ लागी. नाना परी संबोधित लिंग देत लंकानाथ.
संध्या करावया आपण त्वरित समुद्रतीरी बैसला. ब्रह्मचारी तयासी उभा विनवतसे रावणासी. जड झाली आपणासी ठेवीन त्वरित भूमीवरी. वेळ तीन परियेसी बोलवीन तुम्हासी. वेळ लागली या परियेसी आपण ठेवीन भूमीवरी. ऐसा निर्धार करुणी उभा गणेश लिंग घेऊनी. समस्त देव विमानी बैसोनी पाहती कौतुके. अर्घ्यसमयी रावणासी बोलवी गणेश परियेसी. जड झाले लिंग आम्हासी सत्वर घेगा म्हणतसे. न्यासपूर्वक अर्घ्य देखा रावण करी अति विवेका. हाता दाखवी बाळका येतो राहे म्हणोनी. आणिक क्षणभर राहोणी गणेश बोले वेळ दोनी. जड झाले म्हणोनी शीघ्र यावे म्हणतसे. न ये रावण ध्यानस्थ गणेश असे विचारित. समस्त देवांचे साक्षी करीत लिंग ठेवित भूमीवरी. श्री विष्णू ते स्मरोणी लिंग ठेविले स्थापोणी. संतोष जाहला गगनी पुष्पे वर्षती सुरवर. अर्घ्य देवोनी लंकेश्वर निघोणी आला सत्वर. लिंग देखिले भूमीवर मनी विकळ जाहला. आवेशोणी रावण देखा ठोसे मारी गणनायका. हास्यवदन रडे तो एका भूमीवरी लोळतसे. म्हणे माझी या पित्यासी सांगेना आता त्वरितेसी. का मारिले मज बाळकासी म्हणून रडत निघाला देखा. मग रावण काय करी लिंग धरोनिया दृढ करी. उचलू गेला नाना परी भूमी सहित हालतसे. कापे धरणी तये वेळी रावण उचली महाबळी. नये लिंग शिर आफळी महाबळी राहिला. नाम पाविला याची कारणे महाबळेश्वर लिंग जाणे. मुरडोनी ओढिता रावणे गोकर्णाकार जाहले. ऐसे करिता लंकानाथ मागुती गेला तपार्थ. ख्याती झाली गोकर्णांत समस्त देव तेथे आले. आणि कसे अपार महिमा सांगतसे अनुपमा. स्कंद पुराण वर्णिली सीमा प्रख्यात असे परियेसा. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक संतोषोण. पुनरपी चरणा लागे जाण म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा वर्णनम नाम षष्ठोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.